नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetkari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज दुपारनंतर रात्री तसेच मध्यरात्रीच्या सुरुवातीचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर ह्या वेळेत वातावरणामध्ये अचानक बदल झाला असून महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज, मेघगर्जना, विजांचा कडकडाट, जोरदार वाऱ्यासह या पावसाचा जोर ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर तुमच्या जिल्ह्यात आणि तालुक्याचा हवामान अंदाज सांगितला आहे की नाही हे तुम्ही व्हिडिओमध्ये नक्कीच बघा आणि नसेल तर तुम्ही कमेंट नक्की करू शकतात. मग चला तर जाणून घेऊया पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetkari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरणामध्ये अचानक बदल झाल्यामुळे 21 जुलै 2025 या तारखेला दुपारनंतर रात्री महाराष्ट्रात मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये अतिजोरदार पावसाचा अंदाज देखील 21 जुलै 2025 या तारखेला दुपारनंतर रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसे मध्यरात्रीच्या दरम्यान देखील या पावसाचा अंदाज राहील. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला दुपारनंतरचा हवामान अंदाज जाणून घेऊया. तर दुपारनंतर पावसाची शक्यता ही केरळ, कर्नाटक, गोवा या भागात मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश हलका मध्यम पाऊस ठिकठिकाणी राहील आणि भारताच्या पूर्व भागामध्ये दुपारनंतर विशाखापट्टणम आणि तसेच जगदलपूर इकडे तुफान पावसाचा अंदाज आहे. कांतमाल, भुवनेश्वर, रायपूर हलका मध्यम राहील. राऊरकेला, धनबादला एक हलका मध्यम राहील आणि रायपूर, कोरबाच्या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाजा दुपारनंतर बघायला मिळणार आहे. तर दुपारनंतर पावसाची शक्यताही दक्षिण कोकणाकडे आणि उत्तर कोकणाकडे बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाजा दुपारनंतर बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे चांदगड, धामणे, कानकोंबी, मोपासा, बिचोलियम, अंजुनियम, वालपई, तिक्सा मध्यम पावसाचा अंदाज राहील. मडगाव, कुचकोडे, रिवणा, जागवे इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि उत्तर कर्नाटक राज्याचा परिसर बघितला असता बाची, बेळगाव या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील आणि चांदगड, रामघाटला मध्यम स्वरूपात राहील. जोरदार पावसाची शक्यताही बंडा, अरस, सावंतवाडी, अंबोली, कडेगाव, पटेगाव या भागात असून किनारपट्टीच्या भागात मध्यम स्वरूपात राहील. जसे वेंगुर्ला, महापण, कुडल या भागात राहील. कणकवली, पोंडा, राधानगरीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे.
रत्नागिरी जिल्ह्याचा परिसर कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण मध्यम हलका राहील, तर जोरदार पावसाची शक्यता आहे. खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माखंजन, सरवडा या भागात बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्याकडे जोर कमी राहील, तसे बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. मलकापूर, कोकरोड, किनी, कोडाली, अष्टा मध्यम पावसाचा अंदाज आहे. परोळा, संगूळ आणि तसेच बिद्री, मुरगुड, निपाणी, गारगोटी, कापसी, आजरा, नेसरी, आटाला मध्यम पावसाचा अंदाज राहील. सांगली जिल्ह्याकडे शिरगोपी, कुडाची, मंगसुळी, सांगली, मालगाव, देसिंग मध्यम पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याकडे तासगाव, आष्टा, रामपूर, पलूस मध्यम स्वरूपात राहील आणि कराड, कडेगाव, मेढा, कोयना, पटण, आरळ, आरवाडे, शिरशिंगे मध्यम स्वरूपात राहील. माखंजन, लोटे, चिपळूण, मुसरपोट, चाकदेव मुसळधार पावसाचा अंदाज आहे. घोगरे, महाबळेश्वर, पोलादपूर, माडवर्धन, गोरेगाव, मंडणगड, श्रीवर्धन, दिवेआगर या भागातही जबरदस्त पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर पुणे जिल्ह्याकडे व्याले, सोनापूर, लवासा, जिगिटे, सुसगाव, पुनवले, धायरी मध्यम स्वरूपात राहील. टाला, इंदापूर, रोहा, नागठाणा, आंबे, कळवण या भागातही बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता लोणात, नांदल, फलटण, बराड, आद्राकी, मोल या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. सोलापूर जिल्ह्याकडे अकलूज, बेलापूर, भालवानी, महूद बुद्रुक, पंढरपूर, खर्डी इकडे हलक्या पावसाचा अंदाज दुपारनंतर सोलापूर जिल्ह्याच्या या भागात राहील. तसेच कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. किनारपट्टीकडे जोर कमी राहील. चोंडी, अलिबाग, पेंझारीला, पेण, खोपोली, कामशेतला जोरदार स्वरूपात राहील. कर्जत, कुसद, पेटना राहील. मुरबाड, आंबेगाव, मुंबई, नवी मुंबई इकडे जोरदार स्वरूपात राहील. उरण, मुंबई, ख्रिस्तीवाडा, ओमवाडी, ठाणे मध्यम हलका राहील. कल्याण, बदलापूर, मुरबाड, शिवाले, वैशाखरे, खर्डी, वैशाला, आंबेवाडी, सम्राटगोंडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. सपाले, पालघर, बोईसरला मध्यम स्वरूपात राहील. बोडमाल, वाडा, परळी, सरवडा, खोडाला, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक मध्यम पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज मुंडगाव, वाडीवरे आणि त्र्यंबकला मध्यम स्वरूपात राहील. तिरडी, डुबरे, निमगाव, सिन्नर या बऱ्याच ठिकाणी हलक्या सरींचा अंदाजा दुपारनंतर राहील. आणि अहिल्यानगरच्या भागामध्ये शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव इकडे दुपारनंतर हलक्या सरींचा अंदाज आहे. अहिल्यानगर, जामखेड, काडा, आष्टी, श्रीगोंदा, पारेगाव, सुरतुक या बऱ्याच ठिकाणी हलका असून पश्चिमेकडे मध्यम पावसाचा अंदाजा. पारनेर, सुपे, भालवानी, टाकेडोकेश्वर, आले आणि अळकुटी, नारायणगाव मध्यम पावसाचा अंदाजा दुपारनंतर राहील. आणि तसे उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबार हलका पाऊस राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर आणि जालना इकडे उत्तरेकडे हलक्या स्वरूपात असून इतरत्र ढगाळ स्थिती राहील. धाराशिव, बीड, लातूर, नांदेड भागाला, हिंगोली, परभणी इकडे हलका पाऊस राहील आणि वाशिम जिल्ह्याकडे जोर कमी राहील, हलक्या सरींचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावतीला हलका मध्यम राहील. अमरावती, नागपूर, वर्धा इकडे ढगाळ स्थिती राहील, पावसाचा जोर फारसा नाही. आणि विदर्भातील चंद्रपूर जिल्ह्याकडे दुपारनंतर जोर जास्त राहील.
राहील. चंद्रपूर, बदलापूर, गजवाले जोरदार पावसाचा अंदाज आहे. सोनापूर, शिरपूरलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. भाटाडी, मोरली, कोटवाडा, चौके, चिमूर इकडे जोरदार स्वरूपात राहील. वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाटलाही मध्यम पावसाचा जोर बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. आणि गडचिरोली जिल्ह्याकडे कापसी, पंकजनूर, धनोरा, मुरुमगाव, मालवेरा तसेच लगत स्पेस बघितलं असता साकोली, लखनीलाई मध्यम हलका राहील. गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर जिल्ह्यात लांजीलाई मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. नागपूर, भंडारा ते हलक्या सरींचा अंदाजा दुपारनंतर बघायला मिळणार आहे. तर सायंकाळनंतर पावसाची शक्यताही महाराष्ट्रामध्ये कोकण विभागामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, सातारा जिल्ह्याचा पश्चिमी परिसर आणि सिंधुदुर्ग, पुणे या भागात ठिकठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज हा सायंकाळच्या नंतर आणि रात्रीच्या दरम्यान देखील बघायला मिळणार आहे. तर कोल्हापूर जिल्ह्याकडे कोल्हापूर जिल्ह्यातील किनी, कोडाली या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील आणि जोरदार पावसाचा अंदाज हा सोलापूर जिल्ह्याच्या भागामध्ये येडी, चिनके, सांगोळे, मारवाडे, मंगळवेढा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसे पंढरपूर, इचलगाव, सोलापूर, कुरुबेलाटी मध्यम स्वरूपात राहील. अकलूज, माळशिरस, वेलापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. ओडूज, निंदाल, देवाडी, म्हसवड आणि या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. लोणाद, नांदल, फलटण, बारामती, इंदापूर, वांगी, कुरवाडी मध्यम स्वरूपात राहील. पुणे जिल्ह्याकडे दौंड, श्रीगोंदा, कर्जत, करमाळा मध्यम स्वरूपात राहील. पुणे, धायरी, चाकण, शिरूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि अहिल्यानगरच्या भागामध्ये काडा, आष्टीला जोरदार स्वरूपात राहील. टाळेगाव, सुरेगाव मध्यम स्वरूपात राहील. मुसळधार पावसाचा अंदाज खंडाळा, धनगरवाडी, टाकळी लोकेश्वर, आल्याने या भागामध्ये सायंकाळच्या नंतर राहील. राहुरी, गोडेगाव, माका, बगूर, पाथर्डी, श्रीरामपूर, कोपरगाव, शिर्डी, पुलतांबा या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. रायगड जिल्ह्याकडे अलिबाग, पेण, खोपोली, कामशेतलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. मुंबई, नवी मुंबई आणि तसंच उल्हासनगर, ठाणे, इगतपुरी, पालघर, वाडा या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्याकडे नाशिक, सिन्नर, निमगाव, सिन्नर, मंजूर, लासलगाव, पाटोदा मध्यम स्वरूपात राहील. मनमाड, चांदवड, पणी, टोटांबे इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. जळगाव, धुळे, नंदुरबार इकडे हलका मध्यम पाऊस राहील. आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर इकडे हलका मध्यम असून जालना जिल्ह्याकडे हलक्या सरींचा अंदाज राहील. धाराशिव, बीड, लातूर, नांदेड भागाला, हिंगोली, परभणी, वाशिम हलक्या सरींचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावतीला हलका पाऊस राहील. वर्धा जिल्ह्याकडे हलक्या सरींचा अंदाज आहे आणि जोरदार पावसाची शक्यताही. भंडारा जिल्ह्याकडे पाचगाव, हिंगणा, नागपूर मध्यम स्वरूपात राहील. मौदा, चिखली, भंडारा इकडे जोरदार स्वरूपात असून धर्मापुरी, बार्शी, वाघोली, पारशिवनी, रामटेक, अकोला मध्यम पावसाचा अंदाज राहील. तुमसर जिल्हा, गोंदिया इकडे हलक्या सरींचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्याकडे मूलसावली, अरमोरी, चामोर्शी, गोट, आष्टी, मुलचेरा या भागातील बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस सायंकाळनंतर बघायला मिळणार आहे.
रात्रीच्या अर्थात मध्यरात्रीच्या सुरुवातीला पावसाचा जोर जबरदस्त. सोलापूर, नांदेड भागाला, बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाजा मध्यरात्रीच्या सुरुवातीला बघायला मिळणार आहे. तर सोलापूर जिल्ह्यामध्ये जबरदस्त पावसाची शक्यता आहे. पंढरपूर, खर्डी, मौद बुद्रुक, भालवानी, वेल्हापूर, करकंब, शेतपल, अंगार, मोल या भागात राहील. कुरुबेलाटी, सोलापूर, मंगरुळी, मंद्रुप या भागातही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलोट, तुगाव, उच्चनम, घोटाला जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तुळजापूरलाही जोरदार स्वरूपात राहील. वैरभंग, पाणेगाव, बार्शी, कुरुरवाडी, परांडा मध्यम पावसाचा अंदाज या भागात राहील. आणि मराठवाड्यातील लातूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज किंतो टवसा मध्यम स्वरूपात राहील. बाडाकोंड, पेठ, मुरुड, घाटेगाव मध्यम स्वरूपात राहील. लातूर रोड, रेणापूर तसंच वरळी, अंबेजोगाई, घाटनांद्रा मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर जबरदस्त पावसाची शक्यता आहे गंगाखेड, पालम आणि परभणी, जरी, बोरी, जिंतूर, पाथरी या भागात बघायला मिळणार आहे. मांजलगावला जोरदार स्वरूपात राहील. गेवराई, उमापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेखर, छोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, जालना, बदनापूर इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. परभणी जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. जरी, बोरी, जिंतूर, मट्टा, परतूर, सेलू, आष्टी, परभणी इकडे मध्यम पावसाचा अंदाजा मध्यरात्रीच्या सुरुवातीला बघायला मिळणार आहे. तसे कोकण विभागातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, पुणे मध्यम हलका राहील. पुणे, अहिल्यानगरच्या भागात हलक्या सरींचा अंदाज आहे. जळगाव, धुळे, नंदुरबार हलक्या सरींचा अंदाज राहील. बुलढाणा, अकोला इकडे ढगाळ स्थिती राहील आणि अमरावतीलाही ढगाळ वातावरण राहील. चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया इकडे हलका मध्यम पाऊस तुरळक ठिकाणी राहील, सर्वच भागात नाही. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय.